नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. डॉक्टर मनीष वनगे यांना मानाची लिओनिल ओपाय फेलोशिप पदवी प्रदान. पेण येथील वैद्यकीय क्षेत्रातील आणि शैक्षणिक क्षेत्रातील सुपरिचित नाव म्हणजे डॉक्टर मनीष वनगे. डॉक्टर मनीष वनगे यांना लंडनमधील हृदय, मधुमेह, रक्तदाब संशोधन समितीतर्फे अतिशय सन्मानाची समजली जाणारी लिओनियल ओपाय फेलोशिप ही पदवी मुंबईतील सहारा येथील I T C Maratha येथे झालेल्या समारंभात प्रदान करण्यात आली. डॉक्टर मनीष वनगे यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेतल्याने त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. त्यांच्या पुढील प्रवासासाठी गर्जा रायगड साद संवाद कडून शुभेच्छा. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.